हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत मुलांसाठी अतिशय पौष्टिक असा चिला, ज्याच्यामुळे बाळाचं वजन वाढेल, बाळाला खूप सारं न्यूट्रिशन भेटेल, प्रोटीन्स, विटॅमिन्स, बाळाचे बोन आणि मसल स्ट्रॉंग होण्यामध्ये याचे खूप महत्त्व आहे. सोबतच याच्यामध्ये मी खूप सारे पालेभाज्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, तर बाळाला याच्यापासून खूप सारे व्हिटॅमिन्स भेटणार आहेत आणि बाळाचं वजन हे पटापट वाढेल असा हा सुपर हेल्थी पदार्थ आहे. चला मग बघूयात कसा बनवायचा हा पदार्थ. तर सर्वप्रथम मी इकडे बारीक चॉप केलेला कांदा, बारीक चॉप केलेलं टोमॅटो आणि बारीक चॉप केलेलं शिमला मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. हे संपूर्ण मी बारीक खूप बारीक चॉप केलं आहे, कारण मुलांना चावता येत नाही, मुलांना दात नसतात, तर एकदम बारीक आपल्याला चॉप करून घ्यायचं आहे, जितकं बारीक करता येईल तितकं. आणि आपल्याकडे जर आणखी काही पालेभाज्या असेल, गाजर वगैरे, बीट वगैरे, ते सुद्धा आपण याच्यामध्ये बारीक चॉप करून टाकू शकतो. इकडे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण एक एक करून सगळं जे साहित्य आहे ते ॲड करणार आहे. तर सर्वप्रथम मी इकडे एक चमचाभर गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकत आहे. अर्धा चमचा चणा डाळीचं पीठ मी याच्यामध्ये ॲड करते. खूप हेल्थी असा आपला चिला रेडी होणार आहे. आता जे आपलं बारीक कट केलेलं कांदा, कोथिंबीर, शिमला मिरची, सगळं जे टोमॅटो, ते सगळं एक एक करून मी आपल्या ज्या बाउलमध्ये आहे ते सगळं घालून घेतलेलं आहे. आता मी चमच्याच्या मदतीने याला मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, गुठळ्या तयार नाही झाल्या पाहिजे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. स्पूनच्या मदतीने तुम्ही व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर पाणी गरजेनुसार जसं हवं तसं हळूहळू करत थोडं थोडंसं पाणी ॲड करत जायचे. आणि तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर मी हळूवारपणे याला हलवत गेले आणि असं गाठी न होऊ देता असं एकदम व्यवस्थित बॅटर आपलं चिला बनवण्यासाठी रेडी झालेलं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. इकडे मी तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता तवा गरम झाला आहे तर याच्यावर मी थोडंसं तूप ॲड केलेलं आहे. तूप किंवा तेल ऑप्शनल कोणतंही आपण एक वापरू शकतो. तर आता मी मोठ्या चमच्याने चिला तव्यावर पसरवून घेणार आहे. अशा प्रकारे एक मोठा चमचा घेऊन राऊंड शेपमध्ये व्यवस्थित चिला आपला आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय दिसायला पण, आणि राऊंड शेपमध्ये मी टाकलेला आहे. आता एक साईड मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायची आहे, कारण आपण याच्यामध्ये जे व्हेजिटेबल्स ॲड केले होते ते भाजायला वेळ लागतो. हळूहळू मध्ये मध्ये असं चेक करत राहायचं, जास्त चिकटला पण नाही पाहिजे.
आपल्याला बराच वेळ याला होऊ द्यावा लागेल, कारण की आपण याच्यामध्ये जे पालेभाज्या टाकल्यात तर शिजण्यासाठी वेळ लागत असतो. असं चहू बाजूंनी चेक करत राहायचं. आणि आपला जो चिला आहे तो एक साईडने संपूर्ण भाजून झाला आहे आणि दुसऱ्या साईडला मी परतून घेतलेला आहे. आणि बघू शकता एकदम खमंग असा वास सुटला याचा. आणि मध्ये मध्ये चमच्याने किंवा उलथण्याने तुम्ही अशा प्रकारे याला प्रेस करायचं, म्हणजे ज्या आतमध्ये व्हेजिटेबल्स आहेत ते संपूर्ण असे भाजून निघतील आणि ते पण चिकटले नाही पाहिजे याची पण काळजी आपल्याला घ्यायची. मध्ये मध्ये उलटणं असं ट्राय करायचे. आणि बघू शकता खमंग असा आणि एकदम मऊ लुसलुशीत चिला रेडी झालेला आहे. एकदम लुसलुशीत असा दिसायला पण खूप भारी दिसतोय आणि मुलांना पण खायला खूप आवडेल असा एकदम टेस्टी आपला चिला रेडी झालेला आहे. तर आता मी माझ्या बेबीकडे घेऊन जाते, बघू माझ्या बेबीला आवडतो की नाही. त्याला तर तशी मी असे वेगवेगळ्या प्रकारचे चिला बनवूनच देत असते आणि त्याला आवडतासुद्धा तो आवडीने खातो. आता तो सिक्स्टीन मंथचा आहे, तर त्याला अशा प्रकारे चिला वगैरे मी एक वर्षापासून तसं ट्राय करत असते आणि तो खातो म्हणून मी बनवते त्याला. तुमचं पण बेबी नक्कीच खाणार. बघा तक्ष किती आवडीने खातोय, त्याला खूप आवडलेला. आणि जितके व्हेजिटेबल आपल्याला ॲड करता येईल आपण तितके टाकायचे, जसं की गाजर टाकू शकता, बीटसुद्धा बारीक चॉप करून टाकू शकता, पालक भाजी, मेथी भाजी, अशा वेगवेगळ्या भाज्यांचा सुद्धा आपण चिला बनवू शकतो. आणि बघा तक्ष किती मस्ती करत खातोय, एन्जॉय करतो तो खाताना सुद्धा आणि आवडीने खात असतो. अशा प्रकारे जो चिलाची रेसिपी तुमच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर नक्की सांगा. बघा किती सॉफ्ट झालेला आहे आणि का नाही आवडणार मुलांना. असं जर सॉफ्ट बनवून दिलं तर नक्कीच बेबी खाईल. आणि इतका सॉफ्ट आहे की याच्यासोबत आपल्याला दुसरी चटणी वगैरे किंवा सॉस वगैरे देण्याची काही एक गरज नाही, एकदम परफेक्ट. आणि मुलं पोळी भाजी खाण्यासाठी जे कंटाळा करत असतात अशा टाईमला जर आपण असं काहीतरी बनवून दिलं तर नक्कीच मुलांना आवडेल. तर नक्की ट्राय करा आणि मुलांनी खाल्ला की नाही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.